मिरची महोत्सव संपला, आता सुरू आहे मान्सून महोत्सव. यावर्षी पावसाने जरा हजेरी लवकरच लावली. बऱ्याचशाच माझ्या मैत्रिणींच्या पुढे प्रश्न पडला असेल, चटणी करायची आहे पण मग मिरच्या बारीक होतील का, मिरच्या ओल्या तर नसतील का, त्याची पावडर व्यवस्थित होईल का? आणि सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे की वर्षभर माझी चटणी टिकेल का? या सगळ्यांचं उत्तर फक्त तुम्हाला स्वाद मसालेमध्ये मिळेल. अशा पद्धतीने मिरची कढईमध्ये गरम करून घेतली जाते आणि याचं मॉइश्चर काढून घेतलं जातं. परत टंकावरती आणून अशा पद्धतीने पूर्ण बारीक करून घेतली जाते. तुमच्या मिरची आणि मसाल्याची पावडर पूर्ण अशी बारीक करून त्याची चटणी बनवून दिली जाते. तुमच्या सगळ्यांच्या पुढे एक मोठा प्रश्न होता की बाई मी या वातावरणात केली तर माझी चटणी टिकेल का? या सगळ्याचं टेन्शन स्वाद मसाल्याने घेतलं. स्वाद मसाले तुमची वर्षभर चटणीची गॅरंटी घेते. मग कधी येत आहे तुमची चटणी बनवायला?
इस्लामपूर नगरपालिकेचा प्रारूप प्रभाग रचना सुनावणी निकाल सोमवारी जाहीर होणार. इस्लामपूर नगरपालिका निवडणुका जवळ येत असल्याने प्रभाग रचनेच्या प्रक्रियेला वेग आला आहे. या अंतर्गत मागील काही दिवसापासून प्रारूप प्रभाग रचनेवर नागरिक व राजकीय पक्षांकडून पंधरा हरकती आणि सूचना नोंदवल्या होत्या. प्रशासनाने त्या सर्वांची दखल घेत उपविभागीय अधिकारी श्रीनिवास अर्जुन व मुख्य अधिकारी पृथ्वीराज पाटील यांनी सुनावण्या पार पाडल्या. या सुनावण्यामध्ये स्थानिक लोकप्रतिनिधी, माजी विरोधी पक्षनेते विजय कुंभार तसेच सर्वसामान्य नागरिक यांनी प्रभाग रचनेबाबत आपले मत नोंदवले. या सुनावण्यांचा अहवाल आता अंतिम टप्प्यात पोहोचला असून सोमवारी आठ सप्टेंबर रोजी या संदर्भातील निकाल जाहीर होणार आहे. सुनावणीत आलेल्या हरकती व सूचनांपैकी कोणत्या मान्य करण्यात येणार आणि कोणत्या नाकारण्यात येणार याबाबतचा निर्णय सोमवारी स्पष्ट होईल. निकाल जाहीर झाल्यानंतर प्रशासन अंतिम प्रभाग रचना निश्चित करणार आहे. राजकीयदृष्ट्या या निकालाला मोठे महत्त्व आहे, कारण प्रभाग रचनेनुसार निवडणुकीतील गणित बदलू शकते. काही पक्षांना नवे प्रभाग लाभदायी ठरू शकतात, तर काहींचे पारंपरिक बालेकिल्ले विभागले जाण्याची शक्यता असल्याने सर्वच राजकीय पक्षांचे लक्ष सोमवारी होणाऱ्या घोषणेवर केंद्रित झालं आहे. निकाल जाहीर होताच पुढील अंतिम प्रभाग रचना अधिसूचना प्रसिद्ध होईल आणि त्यानंतर निवडणूक कार्यक्रम जाहीर करण्याचा मार्ग मोकळा होईल. त्यामुळे सोमवारी आठ सप्टेंबर रोजी होणाऱ्या या निर्णयाकडे शहरातील नागरिकांसह राजकीय नेते व कार्यकर्ते मोठ्या उत्सुकतेने पाहत आहेत.